नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहे सासवडच्या मैदानामध्ये आणि सासवडच्या मैदानामध्ये एक नंबर मिळवलेला म्हणजे आपला सगळ्यांचा लाडका बागड याची आपण मुलाखत घेऊया. अ, नमस्कार दादा, अ, तुमचे नाव सांगा ना आम्हाला.
नमस्कार. अ, सचिन मारुती धनवे, सातारा.
ठीक आहे. आज दादा सासवडच्या मैदानामध्ये बागड पळाला, म्हणजे खूप दिवसांनी बागड आपल्याला मैदान दिस दिसला. एवढे दिवस मैदानात का नव्हता बागड?
हां, नाही, थोडे दिवस जरा बसूनच ठेवलेला. आम्ही आत्ता सातारला इकडे आणला. आत्ता आज पहिलंच मैदान आम्ही खेळलो आणि पहिलंच मैदान आम्ही एक नंबर आज गुलाल केला. सगळे खुश आहेत पोरं आज त्यामुळं.
दादा, आणि आपला जो बागडचा आज होता अ, सासवडच्या मैदानामध्ये, तो पायरा कोणासोबत होता आज?
आमचे मित्र नाहीत राहुल शेटकाटे,
काय म्हणलं? शंभू. शंभू क- कळंबीचा शंभू.
अच्छा, कळंबीचा शंभू. आणि दादा दुसरी गोष्ट म्हणजे बागडचा आणि कळंबीचा जो शंभू आहे त्याचा पायरा तुम्ही कसं जुळवला होता?
आमचे मित्र म्हणा विकी बेगडे.
आमचे मित्रच आहेत विकी वेगळे, त्यांनी जुळवला.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे एक मित्र जवळचे म्हणजे बैलाचे मालक राहुल शेठ काटे आज नाही आहेत, त्यामुळे सगळ्यांना जरा वाईट वाटतंय. ते असते तर अजून मोठा जल्लोष केला असता आम्ही.
दादा, अं, गटला, सेमीला आणि फायनलला गाडी कशी पळाली आज बागड आणि?
गाडी तिन्ही फेरे सुट्टीच पळाली.
अच्छा
सुट्टीच एक अं, म्हणजे फायनल तर सगळ्यात जास्त सुट्टी काढला.
अच्छा दादा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, मैदानाबद्दल थोडं सांगा, म्हणजे आज कसं मैदान?
नाही, मैदान आजचं एक नंबर झालं. म्हणजे रितसर मैदान केलं, चिट्ट्यावर रितसर केलं, फाट्या एक नंबर होत्या.
पहलवानाचा फोन बी आला जरा म्हणलं चालू मला बाईक.
एक मिनिट.
दादा, आजचं जे मैदान होतं त्या मैदानाबद्दल थोडंसं सांगा आम्हाला, कारण की आजच्या मैदानाबद्दल थोडेसे गैरसमज निर्माण झाले होते.
हो दाजी इकडे. हा.
तर आज तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बैल तुमचा पळाला, तर आज
हो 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 नाही नाही, आम्हाला पण पहिले सांगितलं की दगड जास्त आहे किंवा काय, पण त्यांनी एक नंबर मैदान केलं. रोलर वगैरे मारून सगळं अं, एकदम प्लेन केलं होतं. कुठेही दगड नव्हता, काय नव्हता. बैलांना पळायला एक नंबर मैदान होतं. थांबायला पुढे जागा चांगली होती आणि मैदान सगळ्यात महत्त्वाचं रितसर जास्त केलं त्यांनी.
अच्छा. दादा, आणि सेमीला आणि फायनलला गाडी कशी पळाली जरा सांगा तुम्ही बागडच्या.
गाडी म्हणजे काय अं, सुट्टीच पळाली. खाल बसण्याची गाडी सुट्टी गेली ती वरपर्यंत विषयच नाही. कोण जवळ पण नाही आलं, से- सेमीला पण नाही, गटाला पण नाही, फायनलला पण नाही.
अच्छा. आणि आणि दादा, आपल्या आजच्या गाडीचा ड्रायव्हर कोण होता?
सुट्टाच एक नंबर केला. अं, आपले गट अन सेमी ह्याने आणले आपल्या विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि फायनलला अच्युत ड्रायव्हर रेटरेचे बसलेले.
ड्रायव्हर अचूक ड्रायव्हर.
आणि सगळ्यात महत्वाचे सुट्टी मेकर आमचे धनु आहेत, त्यांनी एक नंबर काम केलं सगळ्यात आज.
आज पहिल्यांदा बैल सोडला मी बागड, तिन्ही फेर मी सोडलाय. गट फायनल शिमी एक नंबर बैल मांडा आहे सुट्टीला, शाना बैल, गाडी वाडाय पण एक नंबर बैल.
अच्छा, आणि पब्लिक महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा पब्लिक किंग म्हणून अं, गा- ओळखला जातो बागड.
पब्लिकचं किंग बादशाह बागड.
तर तुम्ही आज बागडची सुट्टी केली, मग तुम्हाला माहित असेल की आज बागड सुट्टीला कसं आहे, सुट्टीला स्वभाव कसा आहे बागड?
बागड सुटले एक नंबर, शाना बैल, खाली मांडा शाना, सगळा शाना, खालनं तळबीळ एक नंबर, पुढं पण पळतो एक नंबर.
अच्छा, आणि दादा आता तुम्ही बागडची सुट्टी केली आणि शंभू पण सोबत होता बागड सोबत पाहायला, तर शंभू बाबत काय सांगता तुम्ही? शंभू कसा पाहिला?
शंभर पण शा चांगला बैल पळतोय. गाडी एक एक चांग- चांगली पळते कुठून एकसारखीच.
अच्छा, आणि ड्रायव्हर बद्दल थोडं सांगा. महाराष्ट्राचे फेमस ड्रायव्हर.
पहिल्यांदा गाडी आणली विशाल ड्रायव्हर एवढी एवढीकडं, गट सेमी आणि फायनलला अच्युत लेटरेचा त्यांनी गाडी आणली.
दादा, ही सगळी टीम आहे बागडची.
आजच्या मालकाचा एक नंबर.
खूप दिवसांनी बागड आता पहिला नंबर क- कमवलेला आहे खूप दिवसांनी. तर या सर्वांच्या या सर्व टीम बद्दल थोडेसे शब्द तुम्ही सांगावे.
सगळ्यांनी काही एक नंबरच काम केलं.
बोला की मालक, बोला तुम्ही.
काय सगळ्यांनीच अं, सहकार्य सगळ्यांचं आज म्हणजे सगळी आज अं, प- सकाळी निघाल्यापासूनच म्हणून होती आज काय झालं तरी गुलाल करून यायचंच.
बोला.
आणि सगळ्या एवढा जोश एवढा होता की त्या जोशमध्ये आमचा एक नंबर होऊन गेला आज.
सगळ्यांना सगळ्यांना आम्हाला आनंद भरपूर झालेला आहे. फक्त या आनंदात आमचे दोस्त राहुल काटे नाहीत, याचा आम्हाला जरा थोडंसं आम्ही त्यांना मिस करतोय.
पण गाडी आज चांगली पळाली बागडांची दादा.
हो हो गाडी एक नंबरच पळाली.
आणि आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये दिसेल आपल्याला बागड?
आता अं, वडकी आहेच.
हा, तीन तारखेला आणि नंतर पुसेगावला.
तीन तारीख.
ठीक आहे दादा, तुम्हाला आणि तुमच्या बैलाला पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
त्या एका शुभमला बोललो, शुभम Shambhu बोल.
Okay okay, thank you.
हा.
सांभाळायला आलाय, त्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे. तेव्हा आम्ही जेव्हा पलीकडे प्रेम करतो, त्यांना आज आम एक नंबर करून आम आम्हाला खूप आनंद मिळवून दिलेला आहे.
गावाचं नाव सांग.
अच्छा दादा, कुठे आहे आता बैल आपला बागड सांभाळायला?
आता बैल स्कूलमध्ये
चुकलेला दत्ता भाऊंच्याकडे.
हा.
दत्ताभाऊ पैलवान दत्ताभाऊ पवार यांच्याकडे सांभाळायला बैल.
अच्छा, आज तुम्ही स्वतः बागडचा पळ बघितला. आज तुम्हाला बागडचा पळ बघून कसं वाटलं आज?
खूप आनंद झाला. बागड पहिल्या फेऱ्यापासूनच पुढं टांगेनं आला, बैल एक नंबर पळतोय.
ठीक आहे दादा, तुम्हाला आणि तुमच्या बैलाला पुढच्या मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
Okay, thank you.
धन्यवाद.